नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवाच्या दिवशी म्हणजे ह्या गुरुवारी 22 ऑगस्ट 2024 रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये एक नंबर उंच पूर्ण फुल साईज काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. शेळींची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. मित्रांनो, माप वगैरे जबरदस्त असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण बघू व्हिडिओच्या माध्यमातून माप वगैरे कसं आहे. तर हे बघा मित्रांनो, माप वगैरे कसं आहे गाडीमध्ये. तर ही गाडी येणार आहे 22 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजेच गुरुवारी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्चे यांच्या घरी. तर मोबाईल नंबर दिलेला आहे मी खाली, सोनूभाऊ धनगर, त्याचबरोबर गणेश भाऊ बच्चे यांचावाला. शेळींची क्वालिटी बघा मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर ह्या बघा मित्रांनो, जवळपास 60 शेळी गाडीमध्ये. तर 60पैकी बऱ्यापैकी शेळी जी तुम्हाला दिसते 30, 35 ते 40 शेळी ही 8 दिवसाच्या आत जाणारी आहे. बाकी उर्वरित शेळी महिन्याच्या आत जाणाऱ्या शेळ्या आहेत मित्रांनो. जास्त शेळ्या कच्च्या गाडीमध्ये शेळ्या नाही आहेत, कारण की आता हे सीझन जास्त कच्च्या शेळींचं नाहीच आहे, तोलावरच्या शेळींचं सीझन आहे मित्रांनो. तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, सगळींच्या कासे लागलेल्या आहेत मित्रांनो. माप वगैरे उंच पूर्ण आहे, एकदम मोठं माप आहे. बघू शकता तुम्ही माप वगैरे केवढं आहे, कुठं चाललं ते माप बघा. कमर कुठे ते सोनूभाऊचं कमर बघा, ते शेळीचं माप बघा, तुमच्या लक्षात येईल. हे बघा काशी बघा खाली अशा लागलेल्या शेळ्या. तर मित्रांनो, गाडीमध्ये जवळपास 3-4 शेळ्या जनलेल्या पण आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. बघा काशी वगैरे कशा शेळींच्या, माप बघा कुठं काय चाललं आहे मित्रांनो. कमरेपासून वर माप जातं आहे. एक नंबर उंच पूर्ण फुल साईज मोठ्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो या. तर ह्या बघा, ज्या ज्या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत त्या त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेलच. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची. हे बघा मोजून मित्रांनो, पहिल्या वेताची बघा कशी लागली, या कास कशी लागली बघा पहिल्या वेतामध्ये. ही बघा, ही दुसऱ्या वेतामध्ये बघा तुम्ही, बघा काशीवरनं हे बघून घ्या मित्रांनो. ही मोजून आठ दिवसाच्या आत जाणारी शेळी आहे. आता ही तिसऱ्यामध्ये मित्रांनो, ही बघून घ्या तिसऱ्या वेतामध्ये. ही पण बघा, ही पण तिसऱ्यामध्ये. कास बघा कशी लागली शेळी बघा मित्रांनो. ही कास खूप लागायची अजून. काठेवाडी शेळी म्हटल्यावर मित्रांनो खूप कास करत असते, उंच पूर्ण मोठं माप करत असते. आता हे बघा माप कितलं जबरदस्त आहे मित्रांनो, बघा केवढं जबरदस्त माप आहे बघा हे. हे बघा कास वगैरे, हाईट कुठं चालली बघा मित्रांनो तुम्ही हाईट. हे बघा कशी जबरदस्त कास लागली मित्रांनो. एकदम शेळीला गरिबाची गाय म्हटली जाते, पण मित्रांनो तुम्ही ह्या शेळीला गरिबाची म्हैस जरी म्हटलं तरी चालेल मित्रांनो, कारण की ही शेळी गावरानी शेळीच्या तुलनेत दुधाला खूप चांगली आहे. बघू शकता तुम्ही, बघा माप एक नंबर माप आहे मित्रांनो, जबरदस्त. आत्तापर्यंत गणेश भाऊच्या गाडीमध्ये सगळ्यात बेस्ट मित्रांनो ही गाडी बघायला भेटते मला. आत्तापर्यंत सगळ्यात जबरदस्त क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते बघा, एक नंबर.
बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, माप एक नंबर आहे. जर तुम्हाला वाटतं की शेळी कच्ची आहे तरी घेऊन जा, एक महिना सांभाळावं लागेल, ती बात वेगळी मित्रांनो. तोलावरचीचा आणि कच्चीचा रेटमध्ये फरक पडतो, पण जे माप आहे मित्रांनो, माप तुम्हाला भेटून जाईल. फक्त सांगायचं एवढंच आहे, तुम्हाला कच्ची भेटलं चालेल, पण जे माप आहे मित्रांनो ते माप पुन्हा भेटणार नाही. तुम्हाला वाटतं एखादी शेळी खूप उंच पूर्ण पण थोडी कच्ची आहे, घेऊन जा, ती एक महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये तोलावर येऊन जाईल. पण जे माप आहे हे माप पुन्हा पुन्हा येणार नाही मित्रांनो. जबरदस्त माप आहे, एक नंबर क्वालिटी माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ त्यांनी थोडा तिकडनं पाठवताना उलटे सुलटे व्हिडिओ पाठवले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी. हे बघा अजून आता मित्रांनो गाडीतनं उतरवता येत्या. अशी छोटी पिकअप असते, पिकअपवरनं गावागावून खरेदी करत असतात, मग एका ठिकाणी जमवत असतात, मग तिथून आयसर भरून मित्रांनो आपल्या चाळीसगावमध्ये महाराष्ट्रामध्ये ही गाडी येत असते. बघा माप बघा मित्रांनो, काय माप आहे, म्हशीचा पाल्य आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर. मित्रांनो आता तिथं तुम्हाला बघायला भेटतं, पण इथं जेव्हा गाडी उतरते तेव्हा शेळ्या चीप होऊन जातात, म्हणून तुमच्या लक्षात येत नाही, तुमची नजर चोरत असतात. पण थोडं जर काही खाल्लं तर त्याच्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल की माप काय असतं. हे बघा, बघून घ्या तुम्ही क्वालिटी मित्रांनो. मित्रांनो ह्या शेळ्या कुठल्याही बाजाराच्या शेळ्या नाही आहेत किंवा कुठल्याही फार्मच्या शेळ्या नाहीत, प्युअर ओरिजिनल एकदम जसे आपले मेंढी पाळ असतात तशा शेतकऱ्यांपासल्या शेळ्या त्या. ते भरवाड लोकांकडच्या शेळ्या, जशा आपल्या भागामध्ये धनगर लोकं असतात त्या भागामध्ये भरवाड लोकं असतात, त्यांच्याजवळच्या शेळ्या असतात, एकदम रानटी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. बघून घ्या माप कसं असतं जबरदस्त. तर मित्रांनो घ्यायचं असेल तर तुम्हाला फोन नंबर दिलेला आहे मी, सोनूभाऊ धनगर, गणेश बुबच्चे यांच्याशी तुम्ही बोलून घ्या. हे बघा क्वालिटी बघा, तांबड्या शेळ्या बघा, एक नंबर मित्रांनो, माप आहे जबरदस्त. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. क्वालिटी समोर समजल्यावर पाहिलं लगेच समजते क्वालिटी कशी असं, जबरदस्त क्वालिटी आहे. बघा जवळपास मित्रांनो 60-61 शेळी आहे, सगळी गाभणे आहे, महिन्याच्या आत जनणारी, बाकी 8 दिवसाच्या आत जनणारी शेळी आहे. 2-3 शेळ्या जनलेल्या आहेत, ज्यांना 2-2 बच्चे आहेत, बघू शकता तुम्ही. बघा माप, याला म्हणता मित्रांनो काठेवाडी, जबरदस्त. मित्रांनो बोटाद जंगलची खरेदी यांची, गुजरातमधील बोटाद जिल्हा आणि बोटाद जिल्ह्यातील जो जंगल आहे तिथला खरेदी बघू शकता. शेळ्या देखील जंगलामध्ये उतरते, तुम्हाला बघायला भेटेल. एक नंबर क्वालिटी, जबरदस्त माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एका पिकअपमध्ये मित्रांनो बघू शकता एवढ्या शेळ्या बसून आणल्या त्यांनी एका पिकअपमध्ये. आता हा भाऊ बघा चारणार आहे त्यांचा. तर चला मित्रांनो.